आता देवही असो अथवा देवस्थानही असुरक्षित असल्याचं ही मन वावगी ठरणार नाही. अशीच घटना घडलेली आहे अकोला तालुक्यातील श्री क्षेत्र चंडिका देवी संस्थान कुरणखेड या ठिकाणी. कुरणखेड या ठिकाणी जर बघितलं तर 27 तारखेच्या पहाटे 3 अज्ञात चोरट्यांनी या संस्थानातील 2 दानपेट्या चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. हा सर्व प्रकार जर बघितला तर हा CCTV फुटेजमध्ये कैद झाला असल्याने पोलिसांना चोरांचा शोध घेण्यात मोठी मदत मिळत आहे. राष्ट्रीय महामार्ग 53 लगत असलेल्या काटेपूर्णा नदीच्या तीरावरती वसलेल्या लाखो भाविकांचं तीर्थस्थान, लाखो भाविकांचं आधार, लाखो भाविकांचा या ठिकाणी असलेली आस्था असलेल्या श्री चंडिका देवी संस्थान या ठिकाणी 27 तारखेच्या पहाटे 3 अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणी 2 दानपेट्यांवर आपला डल्ला मारला असल्याची घटना घडलेली आहे. विशेष म्हणजे घरफोडी करत असताना चोरटे घरातील सामान आस्ताव्यस्ता करत असतात, मात्र या ठिकाणी चोरट्यांनी चक्क मंदिरात प्रवेश करत असताना बाहेर आपले चपला असतील किंवा जोडे काढून ठेवल्याचे हे एक विशेषच म्हणायला ठरणार नाही. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.